नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज बेचाळीस साईज गळा कटिंग व स्टिचिंग दाखवणार आहे. तर मी यासाठी पूर्ण उंची घेतलेली आहे पंधरा इंच, चेस्ट घेतलेली आहे बारा इंच आणि गळा खोली घेतलेली आहे अडीच इंच व मोंढा घेतलेला आहे साडेसहा इंच. तर मी आता याला मार्किंग करून घेणार आहे व याला गळ्याचा शेप देऊन गळा कट करून घेणार आहे. तर माझा हा व्हॉइसवर पहिला व्हिडिओ आहे, तर काही शब्द मागं पुढे झाले असल्यास थोडे समजून घ्यावे. खूप मोठा गळा आहे हा. ह्या कस्टमरला असाच गळा हवा होता, त्यामुळे मी अशा पद्धतीने शिवते आहे. ह्या ब्लाऊज पिसाला खूप मोठी टिकली असल्यामुळे थोडीशी फिनिशिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, तर याला खूप व्यवस्थित आणि थोडं स्लो असं शिवायला पाहिजे. तर मी आता हे अशा पद्धतीनं कट करून हे थोडे तिरके तिरके टक्स देणार आहे, कारण की आपली फिनिशिंग छान येण्यासाठी. आणि गळ्याचा हा मधला भाग कट करून व्यवस्थित थोड्या हलक्या हाताने पण गळ्याला कट करून घ्यायचे आहे. टिकली वर्कवर खूप जास्त फास्ट घ्यायचं नाही. आता छोटे छोटे टक्स लावून घेत आहे. त्यानंतर मी हा गळा पलटी करून घेणार आहे. गळा पूर्ण पलटी झाल्यानंतर एक दाबटीप टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर खालच्या साईडने पण दाबटीप टाकून घ्यायची आहे. फिनिशिंग येण्यासाठी व्यवस्थित हाताने चोपून चोपून घेऊन व्यवस्थित टीप द्यायची आहे. त्यानंतर पूर्ण साईडनं शिलाई मारून घ्यायची आहे आणि उरलेला भाग कट करून घ्यायचा आहे. उरलेला भाग कट केल्यानंतर पाठीवरचे टक्स टाकून घ्यायचे आहे. आता इथे मी नॉट लावून घेणार आहे आणि त्याला छोट्या छोट्या कपड्यापासून छोटंसं लटकन बनवणार आहे. आता आपलं लटकन तयार झालेलं आहे. नोट आता आपल्याला लावून घ्यायची आहे. दोन्ही साईडला नॉट लावल्यानंतर आता इथे मी लेस लावून घेणार आहे. कस्टमरच्या आवडीनुसार ब्लाऊज पिसासारखीच त्यांनी लेस लावायची सांगितलेली आहे, त्यामुळे मी इथे गोल्डन व निळ्या कलरची लेस घेतलेली आहे.
आणि आता आपली ही पूर्ण लेस लावून झाल्यानंतर आपल्याला ह्या लेसवरती परत एक शिलाई द्यायची आहे, जेणेकरून आपलं ब्लाऊज लेस फिनिशिंगमध्ये बसेल. त्यामुळं परत एक शिलाई देऊन घ्यायची आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया मैत्रिणींनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा, प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.